गोपीचंद पडळकर भाजपवर नाराज, नव्या संघटनेची केली घोषणा. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी नव्या संघटनेची स्थापना केली. सांगली जिल्ह्यात त्यांनी संघटनेच्या पंचवीस शाखेचे उद्घाटन केले. त्यामुळे पडळकर भाजपवर नाराज आहेत का अशी चर्चा होऊ लागली. यावर गोपीचंद पडळकरांनी आपण पक्षावर नाराज नाही, माझ्या नेतृत्वाचा माझ्यावर विश्वास आहे असं स्पष्ट सांगितलं आहे. आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की, मी गेल्या दहा पंधरा वर्ष राजकीय सामाजिक चळवळीत आहे. महाराष्ट्रभर दौरे करताना अनेक युवकांचे म्हणणं होतं, तुम्ही संघटना काढावी, त्या संघटनेच्या माध्यमातून आम्हाला काम करता येईल, युवकांना जोडता येईल. त्यामुळे युवकांची मागणी लक्षात घेता हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेना ही संघटना मी काढली आहे. त्या संघटनेच्या पंचवीस शाखांचे उद्घाटन आम्ही केलं. युवकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय असं त्यांनी सांगितले. तसेच गावगाड्यातील उपेक्षित, वंचित, पीडित युवक आहेत, त्या सगळ्या समाजाच्या युवकांना एकत्रित करायचे आणि प्रस्थापितांविरोधात लढा द्यायचा, विस्थापितांना मानाचे सिंहासन मिळवून द्यायचे, यासाठी संघटनेची स्थापना केली. या माध्यमातून राज्यभरात हजारो शाखा येत्या काही महिन्यात स्थापन होतील. मी जरी भाजपचा सदस्य असलो तरी आम्ही अराजकीय संघटना स्थापन केली. कुठल्याही पक्षातील विचारधारेतील युवक आमच्या संघटनेत काम करू शकतो. अराजकीय संघटना स्थापन करायला काहीच हरकत नाही. संघटना काढण्याचा हेतू म्हणजे युवकांना व्यासपीठ मिळत नाही, त्यामुळे या संघटनेच्या माध्यमातून युवकांना व्यासपीठ दिले आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यातून युवक संपर्क साधतायत. युवकांची बांधणी करून एक मजबूत संघटना तयार होईल. गावातील प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून केलं जाईल, असंही गोपीचंद पडळकर यांनी म्हटलं.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.